ट्रॅव्हल्सचा व्यवसाय करणाऱ्या युवकावर कुऱ्हाड आणि चॉपरने वार करून गोळीबार केल्याची घटना शनिवारी सत्तावीस एप्रिलला मध्यरात्री कोठला भागात घडली. सरवर अस्लम शेख वय तेहतीस, राहणार सुभेदार गल्ली नगर असे जखमी युवकाचे नाव आहे. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तीन दिवसांपूर्वी माळीवाडा बस स्थानक परिसरात प्रवासी भाड्यावरून झालेल्या किरकोळ वादातून ही घटना घडली. सरवर अस्लम शेख याचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. पंचवीस एप्रिल रोजी त्याचे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय करणाऱ्या दानिश फारुख शेख उर्फ धन्या आणि साहिल भाऊ यांच्यासोबत माळीवाडा बस स्थानक येथे प्रवासी सीट भाड्यावरून किरकोळ वाद झाले. त्यानंतर शनिवारी मध्यरात्री बाराच्या सुमारास सरवर आणि त्याचा मित्र सादिक शेख शफी हे कोठला स्टँड येथे असताना दानिश उर्फ धन्या याने सरवर याच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यानंतर साहिल यानेही कुऱ्हाडीने वार केला. सरवर तेथून पळून जात असताना उफेर उर्फ लाला आणि गणेश पोटे उर्फ टिंग्याने चॉपरने वार केला, तर तालिब याने दगड फेकून मारला. त्यानंतर धन्या उर्फ दानिश याने बंदुकीने सरवर याच्यावर गोळ्या झाडल्या असे फिर्यादीत म्हटले आहे. तोफखाना पोलिसांनी पाचही जणांवर खुनाचा प्रयत्न, आर्म ऍक्ट आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला. ऐन निवडणुकीच्या काळात झालेल्या गोळीबार प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली. दरम्यान आरोपींपैकी काही जणांवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. अधिक तपास तोफखाना पोलीस करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.